सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
दोन वेळा आग लागली साहेब याच्यामुळे, या तारांमुळेच. आज जीवितहानी झाली नाही, कोणा घराचं नुकसान झालं नाही.
हे झाडं झुडपं असल्यामुळे इथं प्रचंड स्वरूपाचं अग्नितांडव 2 दिवसापासून चालू आहे. हे समोरच हा खंबा आहे, आज इथं लागली, काल तो तिथं एक महावितरणचा खंबा आहे, त्या खंब्याजवळ सुद्धा लागली.
ती कोणाची जबाबदारी आहे, काय जबाबदारी आहे, कोण इंजिनियर आहे हे आपण शोधा, परंतु हे काम मला आजच्या आज मार्गी लावून द्या साहेब, माझी विनंती आहे आपल्याला, कारण आज माझ्या प्रभागामध्ये फार मोठी जीवितहानी झाली असती नाही, आठवड्यात दोन वेळा आग लागली त्याच्यामुळे.
ही आग आज लागलेली नसून ही काल सुद्धा लागलेली होती. आम्ही आमच्या प्रभागातील नगरसेवक भरताप्पा यांना कालही फोन केला होता, आजही फोन केला होता. त्यांना फोन मिळाल्याबरोबर 2 दिवस आम्हाला सतत अग्निशामक दलाचा पाणी पुरवठा करून ही आग विझवण्यात आम्हाला खूप मदत मोलाची सहकार्य केलं. कारण ज्या ठिकाणी आग लागलेली आहे तो एरिया हा रेसिडेन्शियल एरिया आहे आणि इथं फार मोठी घनदाट वस्ती आहे. आणि आग लागण्याचं प्रमुख कारण माझ्या माहितीप्रमाणे असं आहे, आग लागण्याचं प्रमुख कारण असं माझ्या माहितीप्रमाणे आहे की ज्या ज्या ठिकाणी आग लागलेली आहे, हे समोरच हा खंबा आहे, आज इथं लागली, काल तो तिथं एक महावितरणचा खंबा आहे, त्या खंब्याजवळ सुद्धा लागली. आणि त्याचप्रमाणे ह्या नगर पंचायत एरियामध्ये ज्या प्लॉट धारकांचे प्लॉट आहेत तिच्यामध्ये झाडं झुडपं वाढलेली आहेत, पावसाळ्यामध्ये पाणी तुंबते, त्याच्यामुळे या प्लॉट धारकांच्या दुर्लक्षामुळे इकडच्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे आणि त्यांच्या जीवितास धोका झालेला आहे. आणि हे झाडं झुडपं असल्यामुळे इथं प्रचंड स्वरूपाचं अग्नितांडव 2 दिवसापासून चालू आहे. तर नगरपंचायतीला आमचे निवेदन आहे की त्यांनी तात्काळ या कामी जे प्लॉट धारक आहे त्या प्लॉट धारकांना नोटिसेस देऊन हे त्यांच्या प्लॉटवरती असलेलं संपूर्ण झाडी झुडपं आणि गवत काढून घेण्यात यावं, जेणेकरून दुसऱ्या नागरिकांना त्याच्यापासून म्हणजे त्यांच्या जीवितास आणि आरोग्यास कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही.
जो काही की 33 केव्ही आपली विद्यानगरच्या मागच्या बाजूने गेलेली आहे, तर इथे दोन वेळा आपल्या म्हणजे आपल्या MSEBच्या दुर्लक्षितपणामुळे इथे प्रचंड आग लागली. तर कृपया करून आपण तात्काळ काहीतरी चांगला निर्णय घेऊन, हे नागरिक सगळे जमा झालेले आहे, मी ओपन स्पीकर केलेला आहे, तर कृपया करून यांची मागणी आहे की हे तारांच्या संदर्भामध्ये आपण योग्य तो निर्णय घेऊन लवकरात लवकर हे काम करावे, ही आपल्याला मी विनंती करतो साहेब. कारण त्याच्यामुळे दोन वेळा, हा दोन वेळा आग लागली साहेब याच्यामुळे, या तारांमुळेच. आज जीवितहानी झाली नाही, कोणा घराचं नुकसान झालं नाही. पण तात्काळ आम्ही शिवसाहेबांशी बोलल्यानंतर त्यांनी अग्निशमक दलाची गाडी पाठवल्यामुळेच हे सगळी आग आता विझवण्यात आलेली आहे. परंतु आपण तात्काळ चांगला गंभीर निर्णय घ्यावा अशी मग मी आपल्याला विनंती करतो साहेब.
चालेल चालेल. परत आप्पा, एवढंच विचारायचं आहे.
हां.
लाईन गेली मोठी तीच ना?
तीस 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 तीस. ती कोणाची जबाबदारी आहे, काय जबाबदारी आहे, कोण इंजिनियर आहे हे आपण शोधा. परंतु हे काम मला आजच्या आज मार्गी लावून द्या साहेब, माझी विनंती आहे आपल्याला. कारण आज माझ्या प्रभागामध्ये फार मोठी जीवितहानी झाली असती नाही, आठवड्यात दोन वेळा आग लागली त्याच्यामुळे. हां, तर प्लीज एक मिनिट, हे पत्रकार बोलता तुमच्याशी. हे प्रभाग क्रमांक 2मध्ये विद्यानगर इथे शरद काळे यांच्या घराच्या बाजूला अत्यंत भीषण आग ह्या आठवड्यामध्ये दोन वेळा लागली. खरं बघितलं इथून फार मोठी 33 केव्हीची लाईट गेलेली आहे. त्या ताराला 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 तार बाजूला घसरण होत असल्या कारणानेच ही आग लागलेली आहे. व माझी विनंती आहे की जे प्लॉट धारक इथे त्यांचे प्लॉट घेऊन ठेवलेले असतील त्यांनी कृपया करून, मी शिवसाहेबाला विनंती करणार आहे की त्यांनी त्यांचे प्लॉट व्यवस्थित साफ करून घेतले पाहिजे, जेणेकरून ही आग परत लागणार नाही आणि नुकसान होणार नाही. आज जीवितहानी नाही झाली, परंतु प्रचंड प्रमाणात आग होती. तर अग्निशामक दलाचे सगळे कर्मचारी सुद्धा तात्काळ हजर झाले. मुख्य अधिकारी साहेबांनी सुद्धा तात्काळ निर्णय घेतला, त्याबद्दल त्यांचे मी अभिनंदन करतो. आणि यानंतर असा प्रकार घडणार नाही याची काळजी प्लॉट धारकांनी सुद्धा घ्यायला पाहिजे अशी मी विनंती करतो. आणि 33 केव्हीच्या लाईटच्या संदर्भामध्ये फार दुर्लक्ष चालू आहे. त्या तारांची व्यथा अत्यंत वाईट आहे. कृपया करून महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिक बोर्डाच्या साहेबांनी सुद्धा हिच्या तातडीने लक्ष घालण्याची गरज आहे.
जालिम खुद को खुदा समझ बैठे थे, इसके एक वार से सब कब्र में लेटे हैं। जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो, शूर धरोहर पास है उसके। तू क्या मैं क्या, हट जा हट जा। तूफान सीना ठोक कर टक्कर से, तूफान पूरे धूमधाम भिड़े पत्थर से, तूफान एक लहर फूट फट भीतर से, तूफान उठे फाड़ फाड़ के
माईला देऊन जोडी ग, रमा माईला देऊन जोडी ग. आई ग भीम बसलाव लताच्या गाडीत, बसलाव.
लताच्या गाडीला.
पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, त्यात लोकशाहीची सर, त्यात लोकशाहीची सर. हिंदच्या डोईवर,
DJ Vaibhav in the mix.
हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर, हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
HK style, HK style,
100 नंबरी सोन माऊच्या मातीत, 100 नंबरी सोन माऊच्या मातीत. माझ्या भीमराया.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा आहे.
HK style, HK style.
ज्याचा रुबाब राजेशाही, सुट्टा बुट्टात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुट्टा बुट्टात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
करो लाख कोशिश, वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है.
नाव गाजत या जगभर, बाबासाहेब आंबेडकर. रेल्वेच्या त्या इंजिनवर बाबासाहेब आंबेडकर. नान दिसत या शोभून बाबासाहेबांच्या फोटून. नान दिसत या शोभून बाबासाहेबांच्या फोटून.
आज भीमराज की, आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. उम्र में बाली, भोली भाली, शील की झोली हूँ. उम्र में बाली, भोली भाली, शील की झोली हूँ. आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
करो लाख कोशिश, वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा.
पोता है वो भीम का, भीम के असली खून का. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदान शेर है. किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदान शेर है.
मुंबई, नाशिक, पुणे येथे पुरविले जाणारे सर्वच प्रकारचे अस्सल खानदेशी चवीचे खुसखुशीत, कुरकुरीत आणि खमंग केळीचे वेफर्स मिळण्याचे भुसावळ शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे राणाजी केळी वेफर्स होय. चविष्ट, हलके आणि उत्तम प्रकारचे दर्जेदार युक्त मसालेदार विविध प्रकारचे केळी चिप्स मिळणार आता आपल्या भुसावळ शहरात. चला तर मग, चवदार चटपटीत केळीच्या चिप्स खरेदीसाठी आजच संपर्क साधा 93705 55720 वरती. आमचा पत्ता आहे राणाजी केळी वेफर्स, नाहटा कॉलेज समोर, भुसावळ. आमच्याकडे ऑर्डर सुद्धा घेतल्या जातील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.